नमस्कार, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक अंबाबाईचे भजन. भजनाचे नाव आहे पालखी सजवली न माझी अंबा नटवली.
केळीच्या वनात पानाच्या फुलात, केळीच्या वनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. निरोप धाडा पंढरपुराला, निरोप धाडा पंढरपुराला, पंढरपुराच्या विठुरायाला, पंढरपुराच्या विठुरायाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या पानात पानाच्या फुलात, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. निरोप धाडा औदुंबराला, निरोप धाडा औदुंबराला, औदुंबराच्या दत्तगुरुला, औदुंबराच्या दत्तगुरुला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. निरोप धाडा कोल्हापुराला, निरोप धाडा कोल्हापुराला, कोल्हापुराच्या महालक्ष्मीला, कोल्हापुराच्या महालक्ष्मीला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. निरोप धाडा जेजुरीला, निरोप धाडा जेजुरीला, जेजुरीच्या खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात, पानाच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली.
जर तुम्हाला हे भजन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.